नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील आता RTOंची ही चौकशी होणार आहे. RTO कार्यालयात एक मोठा लफडा चाललेला होता, झोल चाललेला होता आणि ह्या सर्व इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांनी हा झोल केलेला आहे आणि तो आता पितळ उघडं पडलेलं आहे त्यांचं, की रिक्षा ज्या वेळेला आपण पासिंग करतो, म्हणजे 2 वर्षानं पासिंग होतं, त्यावेळेला त्या गाडीचं फिटनेस नूतनीकरण करतेवेळी त्याचं सर्व पेपर अपडेट गाडी तपासायची असते. शिवाय त्याचं मीटर हे टेस्ट घ्यायचं असतं, त्याला पुन्हा त्यांनी सील मारायचं असतं. परंतु RTO अधिकारी 400-500 रुपये खाऊन कुठल्याही अशा मीटरच्या टेस्ट घेतलेल्या नाहीत. आणि आता हे प्रकरण चव्हाट्यावरती आलेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यावेळेला मागणीच केलेली होती की ह्यांची तात्काळ चौकशी करा आणि ह्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करा. हे RTO अधिकारी बेकायदेशीरच काम करत असतात आणि हे पैसे खाऊन काम करायचे ते आणि कुठल्याही मीटर त्याचं चालू आहे का नाही काय हे बघायचेच नाहीत आणि त्याच्यामुळं कुठं मीटरही चालत नव्हते. मीटर हे चालू स्थितीतच लागतं, मग ते कुठली विरारच्या रिक्षा असून द्या, कोल्हापूरच्या असून द्या, कुठलीही असून द्या. आणि RTO अधिकारी मात्र बिंदासपैकी लाच खाऊन गाड्या तसेच पास करत होते, मीटरचं कुठलंही काय बघत नव्हते आणि तशाच गाड्या हे पास करायचे होते. शिवाय ती मीटरची दुकानं चालू आहेत का बंद आहेत, त्यांची लायसन आहेत की नाहीत, हा एक मोठा ह्यांचा हप्तेगिरीवरती मोठा झोल चालायचा. आणि आता ह्यांची चौकशी तर होणारच आहेत आणि ज्या ज्या अधिकारी गाड्या विना मीटरची टेस्ट घेता पास केलेल्या आहेत त्यांच्यावरती चांगलीच कारवाई ही होणार आहे. तर येणाऱ्या काळात RTOवाल्यांना हे मीटरचं लफडं हे चांगलंच भारी पडणार आहे आणि त्याची चौकशीसुद्धा आता चालू झालेली आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. रिक्षावाल्यांनी सुद्धा आपापली मीटर पासिंगला जाण्याच्या अगोदरी सील ओपन करा आणि आपली मीटर पासिंग करा. त्या मीटरवाल्याला RTOची परवानगी असल्याशिवाय कुठलाही मीटरला त्याला हात लावता येत नाही आणि बेकायदेशीरपणे असे मीटरचे दुकानवालेही आहेत आणि RTOकडून मीटर सील ओपन करण्यासाठी तात्काळ पावती दिली जाते आणि ती पावती घेऊनच मीटरवाल्यानं मीटर हे खोलायचं असतं आणि मगच तो मीटरमध्ये रिपेरिंग करू शकतो, अन्यथा मीटरवाल्याला कुठलाही अधिकार नाही. शिवाय त्यानं ज्याचं मीटर आहे त्याला बिल द्यावं लागतं आणि त्याचं रेकॉर्ड हे त्या मीटरवाल्यानं ठेवायचं असतं आणि त्याचं जे लायसन आहे ते लायसनची मुदत त्यानं स्पष्ट आपल्या दुकानावरती लावायची असते की लोकांना स्पष्ट दिसलं पाहिजे. बिल मागितलं की त्यांना बिल हे त्याला द्यावंच लागतं आणि त्याच्या संपूर्ण नोंदी ह्या मीटर रिपेरिंगवाल्यांना ठेवायचे असतात, परंतु आरटीओ अधिकारी हे एक मोठा झोल करत होते. ते आता हे पितळ उघडं पडलेलं आहे की मीटरची टेस्ट न घेता गाडी पाशी रिक्षा टॅक्सी पासिंग करणाऱ्या आरटीओ अधिकाऱ्यांच्यावरती आता ही चौकशीची टांगती तलवार ही मात्र बसलेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.